अ, नमस्कार मंडळी, मी विनाश सारंग, माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलवर करतोय तुमचं मनपूर्वक स्वागत. अ, आता माझ्यासोबत अ, दशावतारातील एक अ, खलनायक, मास्टर खलनायक ज्यांना संबोधलं जातं, दशावतारामध्ये अ, गेले तीन पिढ्या अ, ज्यांनी अ, खलनायकी भूमिका किंवा अन्य ज्या दशावतारातील भूमिका आहेत ज्यांना पाहिले असे सन्माननीय दादा, प्रत्येकाला आपला दादा असा वाटणारा असा प्रकारचा हा कलाकार माझ्यासोबत आपल्यासोबत आहेत. आणि अ, आज या ठिकाणी नाट्यप्रयोग चालू आहे सिंधुदुर्गाचा राजा, कुडाळातील एक अ, मध्यवर्ती ठिकाणी असणारा एक चर्चेत असणारा हा नाट्यप्रयोग या ठिकाणी चालू आहे. आणि ते नाट्यप्रयोग आहे देवेंद्र नाईक प्रस्तुत चेंदवणकर दशावतार नाट्यमंडळ चेंदवण यांचा.
बरोबर.
आणि या नाट्यप्रयोगामध्ये अ, आपल्यासोबत पाहायला मिळत आहेत अ, जी आज सकाळपासून जी चर्चा होती व्हॉट्सॲप असे काल दोन ते तीन दिवस चर्चा होती की अ, मास्टर खलनायक दादा राणे कोनसकर आणि लोकप्रिय राजा उदय राणे कोनसकर हे बंधू एका रंगमंचावर पाहायला मिळणार, ते आज माझ्यासोबत आहेत. अ, दादाजी अ, नमस्कार. अ, दादा.
नमस्कार.
अ, आज या ठिकाणी मी तुमच्याकडे खास आलो आहे कारण रसिक मायबाप अ, तुफान अ, तुमच्यावर प्रेम करते आणि त्या तुफान प्रेमापोटी आज मला येऊ घातलेलं आहे, कारण लोकप्रिय राजा आणि अ, मास्टर खलनायक दादा राणे कोनसकर एकत्रित पाहायला मिळणार आहेत. अ, लोकांसाठी, कारण अ, गर्दी तुम्ही बघताय आता तुफान भरलं आहे, तुडुंब नाटक भरलं आहे, लोकांसाठी सुरुवातीला हो, अ, काय सांगाल, कारण त्यांचा जो प्रेम आहे त्यांचं ते प्रेम अ, तुम्ही कशा आभार अ, शब्दात व्यक्त व्हाल?
मॅच असूनही भरलेलं आहे. खरं सांगायचं ना तर आज जे काही प्रसिद्धी मला मिळालेली आहे किंवा जे काही दशावतारात नाव आहे ते केवळ आणि केवळ रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादावरच आहे. कारण माझ्यावर भरपूर म्हणजे जवळजवळ सर्व प्रेक्षक प्रेम करतात आणि मी हे कधीही विसरणार नाही की आमची भाग्यदेवता म्हणजेच रसिक प्रेक्षक आहेत. जोपर्यंत रसिकांचा आशीर्वाद आहे तोपर्यंत कुठेही मागं पाहण्याची गरज नाही. आता गणपती गजाननाची कृपा असणारच, पण मी जेवढं देवाचा आशीर्वाद, माझ्या पूर्वजांचा आशीर्वाद, आईवडिलांचा आशीर्वाद, तेवढाच भक्कम आशीर्वाद या माझ्या जनतेचा म्हणजे रसिकांचा आहे.
अ, तसंच या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, दादा राणे कोनसकर मित्र परिवार व्हॉट्सॲप साधारणतः एक दोन तीन तीन ते पाच ग्रुप आहेत दादा राणे कोनसकर अ, मित्र परिवार. या ग्रुपवर अ, मी ज्या ग्रुपवर आहे त्या ग्रुपवर चर्चा होती की अ, अ, मागच्या म्हणजे यंदा पुढे तुम्ही दुसरीकडे ठरलाय जय हनुमान दशावतार नाट्य मंडळामध्ये, मागच्या अ, बऱ्याच वर्षात तुम्ही अ, लोकराजा सुधीर कलिंगण प्रस्तुत क- सहा वर्ष त्या कंपनीमध्ये आहात.
सहा वर्ष.
जो रसिक वर्ग आहे, फॅन आहे, त्यांची इच्छा होती की अजून पण इच्छा आहे की त्या कंपनीत तुम्ही अ, का नाहीत किंवा आहात, असायला पाहिजे अशी त्यांची इच्छा आहे. प्रत्येक रसिक आहे, प्रत्येकाचा मनाचा विचार आहे. मग ही जी इच्छा त्यांची आहे, त्यांच्या अ, प्रश्नाचं उत्तर काय तुम्ही तुम्ही क- कशा शब्दात द्याल?
कसं आहे, सगळ्यात प्रथम नटसम्राट सुधीरजी कलिंगण आणि मी, आमची खूप खूप म्हणजे खूप दोस्ती होती. पण हा विषय ह्याच्याही अगोदरचा आहे. माझे वडील बाबा राणे कोनसकर आणि आमचे कलिंगण काका हे पण जिगरी दोस्त होते. तर ती दोस्ती आम्ही आजपर्यंत टिकवली. आमच्या घराण्याचेही संबंध चांगले होते. ज्यावेळी मी सुधीरकडं ठरलो होतो त्यावेळी आम्ही खूप चांगले चांगले वेगवेगळी नाटकं काढली ट्रिक्सिंची. आणि कसं असतं की नियतीचा न्याय कोणी बदलू शकत नाही. दुर्दैवानं यात आमचे नटसम्राट सुधीरजी कलिंगण आपल्याला मध्येच सोडून गेले. सोडून गेल्यानंतर सुद्धा ते ज्यावेळी स्वर्गवासी झाले त्याच्या अगोदर पावसामध्ये ते मला म्हणाले होते, आणि त्यांचा पुतण्या बाळा कलिंगणचा मुलगा, की दादा कुठलंही नाटक काढा पण नाटकाचं नाव मात्र अजिंक्यतारा असायला हवं. मला काय त्यावेळी असं काही वाटलं नाही. मग सुधीर बोला, अरे हां मुलांची इच्छा आहे ना, नाव तेच ते, नाटक कुठलंही असू दे, नाव अजिंक्यतारा. आणि ते नाटक मी तसं काढलं. काय नियतीच्या मनात ते वेगळं होतं. काढल्यानंतर नाटक एवढं सुपर चाललं ना, ते पहिले चार प्रयोगमध्ये स्वतः लोकराजा सुधीरजी कलिंगण यांनी अजिंक्यताराची भूमिका केलेली. मग दुर्दैवानं त्यांना आजारपण आलं, त्याच्यानंतर त्यातच ते आम्हाला सोडून गेले. पण जरी सोडून गेले तरी अजिंक्यतारा म्हणून ते कायम ते दशावतारी क्षेत्रात आणि सर्व रसिकांच्या मनात राहिले. त्यानंतर ती हुबेहूब भूमिका सिद्धेश कलिंगण याने वटवली आणि असं वाटू दिलं नाही की आपल्याला सुधीर सोडून गेला. उलट सुधीरची पुरी प्रतिमा त्याच्यात लोकांना पाहायला मिळाली. असं करता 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 सहा वर्ष मी त्या कंपनीत राहिलो. पण कसं असतं की आम्ही कलाकार, इतर मालक पण आपल्याला बोलवत असतात आणि रोज नाही म्हणणं नाही म्हणणं हे पण बरोबर वाटत नाही ना. आमचे पण जय हनुमान किंवा चिणवणकर यांच्याशी संबंध चांगले. आणि शिवाय मला पण असं वाटलं की चला अरे बाबा आता काय सहा वर्ष सुधीरकडे होतो, मग आम्ही असं केलंच नाही की मी दुसऱ्याच्या कंपनीत काम करतो. अगदी घरोबाचे संबंध कसं आम्ही काम केलं. किंवा सिद्धेत म्हणा, राजू कलिंगण, काका कलिंगण, हे जे काही बाळा कलिंगणाचा मुलगा वगैरे, पंकज कलिंगण, हे सगळे अगदी घरातल्याप्रमाणे आमच्याशी बघायचे. किंवा कोणाशी सहा वर्षात अगदी कोणाशी भांडण नाही का नाही, हसत खेळत आम्ही धंदा केला. पण परिवर्तन लोकांनाही हवं असतं, आपल्याला पण हवं असतं. आणि यामुळं मी इतर सर्व कंपनीत काम केलेली, जय हनुमानमध्ये केलं नव्हतं. शिवाय मामा मोचेमाडकर या कंपनीत मी शिकलो. शिकताना त्या कंपनीत शरद मोचेमाडकर हे कायम यायचे, कारण मामाचे आणि त्यांचे संबंध असल्यामुळं ती दोस्ती होती. त्याला अनुसरून मी यावर्षी जय हनुमानकडे ठरलो, बाकी काही नाही.
ओके, खरंच या ठिकाणी ही दशावतार विषय असणारं प्रेम आणि दशावतार म्हणजे रसिकांसाठीच पूर्ण तुमचं आयुष्य या ठिकाणी वेचलं आहे आणि त्यांच्यासाठी हा कुठेतरी एक परिवर्तन असावं ह्या दृष्टीने हा थोडासा बदल होता. तसंच या ठिकाणी आजचा जो नाट्यप्रयोग हा तुफान गर्दी आहे. लोकप्रिय राजा उदय राणे कोनसकर आणि खलनायक मास्टर दादा राणे कोनसकर दोन्ही बंधू. लोकांची अशी इच्छा आहे की दोन्ही बंधू एकाच कुठल्या तरी कंपनीत असावे. मी कोणती कंपनी म्हणत नाही, पण असावे. भविष्यात अशी संधी रसिकांसाठी उपलब्ध होईल का?
मी आज रसिकांचे आभार मानतो. याचं कारण एकतर पाऊस होता, दुसरं भारत पाकिस्तान यांचा सामना आहे आणि तो असूनही एवढं नाटक हाऊसफुल झालं, हेच आमच्यावर असणाऱ्या लोकांचं प्रेम आणि त्यांचे आशीर्वाद. आता प्रश्न कसा आहे की मी आणि भाऊ एकत्र असावं हे बऱ्याच कंपनीच्या मालकांनाही वाटतं, आम्हाला पण वाटतं, आम्हाला सोयीस्कर आहे. पण विषय असा आहे की आमच्या गावातील काही आमच्या देवस्थानी ज्या रजा आहेत त्या रजांना आम्हाला दोघांनाही देवळा मंदिरात हजर राहावं लागतं. एकाच कंपनीतील एक राजकर्ता आणि एक खलनायक हे दोघे जर नसतील तर त्या मालकाला लोकांना तोंड देणं जड जातं. त्यामुळे आमच्या ज्या रजा आहेत त्या आम्हाला हव्याच असतात. हे एकच कारण त्यात येतं, बाकी काही नाही.
खरंच म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. विचार करायला गेला तर त्याला फाटे डेळे फुटत जातात, पण सत्य ज्यावेळी जनतेसमोर किंवा रसिकांसमोर येतं, सत्य ऐकल्यानंतर असं वाटतं की निश्चितच हा जो काही दादांचा मनाचा मोठेपणा आहे, रसिकांविषयी असणारं प्रेम आहे आणि ते सगळं सांभाळत दशावतार कला अत्युच्च शिखरापर्यंत नेण्याचं गेले तीन पिढी तुम्ही कार्य करत आहात. तुमच्यासाठी खरंच माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग यूट्यूब चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आहेतच. आणि आज जे काही आम्हाला चार लोक ओळखत आहेत हे तुमच्यासारख्याच महान कलाकारांमुळे हा सहवास आम्हाला भेटतोय. लहानपणी असताना मी असं लांब कुठेतरी राहून नाटक बघायचं आणि आज तुमच्यासोबत ही बसण्याची जी काही आम्हाला संधी मिळते, खरंच हे तुमच्यासारख्यांच्या महान कलाकारांपासूनच आम्हाला हे मिळालेलं आहे. खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला असंच म्हणजे रसिकांच्या ज्या काही इच्छा आहेत त्या गणपती बाप्पा निश्चितच पुऱ्या करणार आहेत. भविष्यात अशी वेळ येऊ सुद्धा शकते की लोकप्रिय राजा आणि मास्टर दादा राणे कोनसकर एकत्र एका कंपनीत असू सुद्धा शकतात. यात
असू शकतात, नाही असं नाही, पण कसं आहे, आमच्या ज्या रजा आहेत त्या रजा जर मान्य करतील तर आम्हाला यायला काही हरकत नाही.
हां त्या
आता कसं ह्या दशावतार क्षेत्रामध्ये आम्ही आज मी ती चौतीस वर्ष काम करतोय, कुठला आजार नाही, काय नाही, काय नाही. ही रसिकांची कृपा आहे, गणपतीचा आशीर्वाद आहे. आणि त्याचबरोबर कसं आहे की आमचा हा जो व्यवसाय आहे हा अविरत नऊ महिने जागरण करण्याचा आहे. त्यामुळे प्रत्येक कलाकारांना स्वतःची काळजी घेणं जरुरी आहे. उदाहरणार्थ आमच्या या व्यवसायाला दारू आणि सिगरेट हे खूप वर्ज्य आहे आणि आता आपले कलाकार त्यात नाहीत हा विषय वेगळा, पण कुणीही कलाकाराने दारू आणि सिगरेट या दोन व्यसनाच्या अधीन जाऊ नये आणि आपल्या आरोग्याची काळजी घेऊनच गणेशाची सेवा करावी, लोकांचं मनोरंजन करावं. आणि ही जी अनादी कालापासून चालेल आलेली कला आहे या कलेत आपल्याला झोकून देऊन रसिकांची सेवा करावी.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी तुम्ही माझा सिंधुदुर्ग या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आला आणि खूप चांगल्या अशा रसिकांच्या ज्या काही प्रश्नांची उत्तर होती तुम्ही या ठिकाणी त्यांना दिलेले आहेत. अ, खूप खूप धन्यवाद भावी वाटचालीसाठी. अ, जय हनुमान दशावतार नाट्य मंडळामध्ये सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आहेत. धन्यवाद.